नमस्कार, मी यशवंत हिराबाई त्र्यंबक पगारे, बदलापूर. आज आपल्यासमोर मनोरमा ह्या छोटेखानी वृत्तामध्ये एक गझल पेश करतो. शीर्षक आहे जीवन प्रवाही. सादर करतो मतला. काळ आहे हा प्रवाही, कालचा मी आज नाही. काळ आहे हा प्रवाही, कालचा मी आज नाही. श्वास आहे का चिरंतन, देत नाही कोण ग्वाही. श्वास आहे का चिरंतन, देत नाही कोण ग्वाही. काय ठेवू मग भरवसा, रोज असते थाप काही. कष्ट ज्याचे लाभ त्याला, कष्ट ज्याचे लाभ त्याला, का म्हणू मग दे मलाही, का म्हणू मग दे मलाही. मृत्यू निश्चित सत्य कळले, मृत्यू निश्चित सत्य कळले, भीत नाही मी जराही, भीत नाही मी जराही. घाव सारे तू दिलेले, दाखवू का चल तुलाही. घाव सारे तू दिलेले, दाखवू का चल तुलाही. शेवटचा शेर पेश करतो. शोधले मी साव जितके, शोधले मी साव जितके, चोर तोही चोर हाई, चोर तोही चोर हाई. काळ आहे हा प्रवाही, कालचा मी आज नाही, कालचा मी आज नाही. धन्यवाद.